खूप गरीब घरातनं आणि लहानपणापासून घरच्यांनी मेंटॅलिटी केली होती की शिक, मोठा होऊन नोकरी कर. हॅलो. आणि मी पण तेच त्यांचं ऐकलं, शंभर टक्के फॉलो केलं, शिकलो, मोठा झालो, नोकरीला लागलो. पण नोकरीला लागल्यावर मला समजलं की दोन टाइम पंच आणि एक टाइम लंच हे आयुष्य असतं. हॅलो. महिनाभर काम करायचं, महिन्यात एकदाच पगार घ्यायचा. पैसे येताना एका मार्गाने यायचे, जाताना दहा मार्गाने जायचे. आलेले पैसे टिकत नव्हते. महागाई ज्या पटीमध्ये वाढत होती त्या पटीमध्ये इन्कम वाढत नव्हता. कॉम्प्रोमाइज लाईफ जगत होतो आणि योगायोगाने मी त्यावेळेस सिंगल होतो. काय होतो? दोनाचे चार हात झाले नव्हते. हॅलो. त्यावेळेस मी विचार केला, आज आपलं ऍडजस्टमेंट आयुष्य चाललंय, उद्या जर दोनाचे चार हात झाले तर आयुष्य कसं असणार? हॅलो. आणि त्याच वेळेस मला चला काहीतरी संधी पाहिली पाहिजे, कारण पुढे जाऊन खड्ड्यात आपटण्यापेक्षा खड्डा दिसतोय तर आपलं साईडने गेलेलं बरं. हॅलो. म्हटलं चला, संधीच्या शोधामध्ये असताना मला ज्यांनी हा राजमार्ग दाखवला असे माझे ग्रेट गुरु भागवत राव सर, साथ ही साथ वेळोवेळी मदतीला येतात असे ग्रेट व्यक्तिमत्व ज्यांचे दोन I D N T C आहेत, सुनील भुजबळ सर, साथ ही साथ राजेंद्रजी Kadam sir, new brand C T C leader, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या. आणि आपण खूप नशीबवान आहे, अशा व्यक्तींना ऐकून आपल्या आयुष्यामध्ये टर्निंग पॉईंट येणार आहे, बदल होणार आहे. किती लोकांना आयुष्यामध्ये बदल पाहिजे, चेंज? तर त्याच्यामध्ये असे गेस्ट आहेत आपल्याला, चीफ गेस्ट, ज्यांना जर तुम्ही ऐकताय तर गॅरंटेड तुमच्या आयुष्यामध्ये चेंज होऊ शकतो, बदल होऊ शकतो. त्याच्यामध्ये ग्रेट व्यक्तिमत्व आहेत, new brand N T C leader Amolji Taware sir, साथ ही साथ धर्मेंद्र दिंगळे सर आणि ग्रेट व्यक्तिमत्व दत्तात्रय आठवळे सर, यांसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवू. जोरदार, जोरदार सर, जोरदार. Thank you. मित्रांनो, मी जेव्हा बिझनेस प्लॅन पाहिला होता त्यावेळेस फक्त एक विश्वास ठेवायचा होता हे माझ्या लक्षात आलं, कारण खरेदी आपण कुठं ना कुठं तरी करत आलोय, फक्त दुकान बदली करायचं होतं. हॅलो. पैसे दिले, वस्तू येणार होत्या, वस्तू होलसेल किमतीत येणार होत्या, इन्व्हेस्टमेंट काय राहणार नव्हती, बरोबर ना? ठेवायचा होता विश्वास. माझा एक नेहमीचा प्रश्न असतो, मला सांगा, तुम्ही बाहेर गाडी लावली असेल, गाडीची किंमत किती आहे? टू व्हीलर एक लाखापेक्षा जास्त टू व्हीलरची किंमत आहे. टू व्हीलरच्या कुलपाची किंमत किती आहे? दोन हजार रुपये, तीन हजार रुपये असेल चला, बरोबर ना? विचार करा, एक लाखाच्या गाडीचा विश्वास तुम्ही किती ठेवलाय? तीन हजाराच्या कुलपावर, दोन हजाराच्या कुलपावर ठेवलाय. विशेष असा आहे की निर्जीव आहे. हॅलो. आता कळलं काय? काय काय लोक निर्जीव आहे, हा निर्जीवच आहे. हॅलो. मग तुम्ही ज्यांच्यावर आले ते व्यक्ती सजीव आहे. काय सजीव आहे? तुम्ही जर त्यांच्यावरती विश्वास ठेवताय आणि जर ह्या बिझनेस प्लॅनला जर तुम्ही सिस्टीमला जर फॉलो करताय, तीन ते पाच वर्ष जर सिस्टीम मध्ये टिकून राहताय तर गॅरंटेड तुमच्या आयुष्यामध्ये बदल होऊ शकतो. मित्रांनो, मला पण कधी वाटलं नव्हतं, पण माझ्या आयुष्यामध्ये बदल झाला. काय बदल झाला? पहिला बदल झाला, बोलण्याचं स्किल आलं, बाकीच्या सगळे डेव्हलपमेंट झाली, पण सगळ्यात महत्वाचा बदल झाला मित्रांनो, एक चार चाकी गाडी मी मेंटेन करतोय गेले साडेचार पाच वर्ष झालं. आज महिन्याचा इन्कम लाखो रुपये लागलाय. ह्याच बिझनेसमधून फॉरेन ट्रिप झाली. म्हणजे नवीन लोक आहेत त्यांना एकच सांगेल की जर मी इथून मागं सहा सात वर्षापूर्वी जेव्हा बिझनेस पाहिला होता त्यावेळेस जर नाही म्हणलो असतो तर आज कुठं असतो?
हॅलो, तिथंच एम I D C, तिथंच कॉलेज केलं असतं. मला फक्त एक तुम्हाला मेसेज द्यायचा आहे मित्रांनो, साधा सिंपल मेसेज द्यायचा आहे की या बिझनेसमध्ये लावण्यासारखं काहीच नाही, पण कमवण्यासारखं लय आहे. फक्त सिस्टीमला फॉलो करावं लागेल. तुम्हाला बिझनेसमध्ये येण्यासाठी वेल विशेष करतो. जय हिंद, जय लाईफस्टाईल. Thank you.
नमस्कार नमस्कार मित्रांनो, आधीच तुमचा अर्धा तास घेतलाय, फक्त एकच मिनिट बोलणार आहे. बघा मित्रांनो, नाव गणेश निंबाळकर. या बिझनेसमध्ये येण्या अगोदर एक ट्रान्सपोर्ट बिझनेस करत होतो आणि ट्रान्सपोर्ट बिझनेस करत असताना मला ही ऑपॉर्च्युनिटी देणार आहे माझे ग्रेट गुरु सीटीसी संतोषजी वाबळे साहेब यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. आणि हा बिझनेस करत असताना बऱ्याचशा अडचणी येतात, मार्गदर्शन जे आम्हाला करतात आजचे जे चीफ गेस्ट आहेत ऑल एन टी सी यांच्यासाठी एकदा जोरदार वेळ. बघा मित्रांनो, बिझनेसमध्ये येण्या अगोदर ट्रान्सपोर्ट बिझनेस करत होतो आणि वीस लाख रुपये भांडवल टाकलं होतं आणि वीस लाख रुपये भांडवल टाकून पन्नास हजार पण नीट येत नव्हते आणि वाबळे साहेबांनी भांडवल काहीच टाकलं नव्हतं, लाख रुपये साहेबांचा इन्कम होता. मी विचार केला, मी एवढं भांडवल टाकले, लाख रुपये येत नाहीत, साहेबांना बिन भांडवली धंद्यातून कसं काय येतंय? मी परत साहेबांच्याकडे गेलो चार वर्षांनी, साहेबांना विचारलं, साहेबांनी सिंपल गोष्ट सांगितली की ब्रँड आणि दुकान बदलून जर घरात पैसा येत असेल तर बदलायला काय हरकत आहे मित्रांनो. बघा, लक्स वापरून घरात पैसे येत नाहीत, पण आपला साबण वापरून घरात पैसे येणार आहेत. ती एकच गोष्ट माझ्या लक्षात आली आणि मी त्या दिवशी बिझनेस स्टार्ट केला मित्रांनो. आणि ज्या दिवशी बिझनेस स्टार्ट केला त्यावेळेस एकच इच्छा होती की दहा हजार आले तरी बास, पण ह्या बिझनेसमधून चार वर्ष झालं मी बिझनेस करतोय सिरियसली. मित्रांनो, या बिझनेसमधून मला पण लाख रुपये आले, तर तुम्हाला या बिझनेसमध्ये लाख रुपये येण्यासाठी वेल विशेष करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय मायबाप.
नमस्कार. नमस्कार मध्ये काय जोश नाही. पैसे कमवायच्यात ना? तुम्हाला करोड रुपयाचा मोका कसा कसे कमवायचे समजलं ना? मग समजल्यानंतर तुमच्यामध्ये जोश पाहिजे. कमवायचे का नाही ते? तुम्हाला परत एकदा चान्स देतो. नमस्कार. आता काहीतरी वाटलं तुमच्यामध्ये जोश, बरोबर ना? कारण कुठलीही गोष्ट कुठलीही गोष्ट घ्यायची असेल, पैसे.